सारं काही तिच्यासाठी ही झी मराठीवरील मालिका प्रेक्षकांना प्रचंड आवडते. या मालिकेतील उमाताई तर प्रेक्षकांची प्रचंड आवडती आहे. या मालिकेत उमाच्या भूमिकेत आपल्याला अभिनेत्री खुशबू तावडेला पाहायला मिळतं. खुशबू तावडेने केवळ मराठी नव्हे तर हिंदी मालिकांमध्ये देखील खूप चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. पण आता खुशबू ही मालिका सोडणार आहे. खुशबूने तिच्या वैयक्तिक कारणांमुळे ही मालिका सोडणार असल्याचे सांगितले आहे. खुशबूचे लग्न प्रसिद्ध अभिनेता संग्राम साळवीसोबत झाले असून त्या दोघांना तीन वर्षाचा मुलगा आहे. त्यांच्या मुलाच्या जन्मानंतर खुशबूने काही वर्ष अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला होता आणि सारं काही तिच्यासाठी या मालिकेद्वारे तिने कमबॅक केला होता. पण आता खुशबूच्या चाहत्यांसाठी एक गुड न्यूज आहे. खुशबू पुन्हा एकदा आई बनणार असल्याने तिने पुन्हा एकदा अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेण्याचे ठरवले आहे. खुशबू आता मालिका सोडणार असून तिची जागा पल्लवी वैद्य घेणार आहे. पल्लवी वैद्यने अग्गबाई अरेच्या या चित्रपटात काम केलं होतं. या चित्रपटात ती संजय नार्वेकर यांच्या बहिणीच्या भूमिकेत दिसली होती. पल्लवीने स्वराज्यरक्षक संभाजी, तुझेच मी गीत गात आहे यांसारख्या मालिकांमध्ये काम केलं आहे. आता प्रेक्षकांना उमाच्या भूमिकेमध्ये पल्लवी आवडते की नाही हे आपल्याला काही दिवसातच कळेल. तुम्हाला उमाच्या भूमिकेत पल्लवी आवडते की नाही हे तुम्ही देखील आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathi subscribe करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.